अख्खा महाराष्ट्र हादरला. होय, जळगाव परिसरामध्ये अशी एक घटना घडलेली आहे की एका सिरियल किलरनं हद्दच पार केलेली आहे. तब्बल एक नव्हे, दोन नव्हे, तर तिसऱ्या खुनाच्या प्रयत्नामध्ये पोलिसांनी सापळा रचून या ठिकाणी त्याला रंगेहात पकडलेला आहे. नमस्कार, Today marathi raghu चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामधील जळगाव परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये एक सिरियल किलर महिलांना जंगलामध्ये न्यायचा, त्या ठिकाणी त्यांच्यावरती अत्याचार करायचा, संबंध ठेवायचा आणि त्याची इच्छा पूर्ण होताच महिलांना त्या ठिकाणी मारून टाकायचा आणि त्यांचं जे मृतदेह आहे ते दूर आतमध्ये जंगलामध्ये फेकून द्यायचा. तर या घटनेचा सुगावा असा लागलेला आहे की एक जी तिसरी महिला होती, जी त्या माणसाचा शिकार बनत होती, त्या महिलेने कसाबसा त्या जंगलातून सुटका केली आणि थेट बाहेरच्या ठिकाणी गाव गाठलं, ग्रामस्थांना सांगितलं आणि त्याच्या आधारे त्या सिरियल किलरला पोलीस लोकांनी रंगेहात पकडलं. त्या आरोपीचं नाव आहे अनिल सदाशिव. हा महिलांना काय करायचा, जे विवाहित महिला आहेत त्यांच्यासोबत ओळख जमायचा, त्यांच्यासोबत गोडगोड बोलायचा आणि त्यांच्यासोबत घट्ट मैत्री झाल्यानंतर त्यांना तो निर्जळ स्थळी घेऊन जायचा, लांब एका जंगलामध्ये घेऊन जायचा आणि त्या ठिकाणी तो बलात्कार करायचा, तो संबंध ठेवायचा आणि त्याची इच्छा पूर्ण झाली की तो त्या महिलांना तिथेच हत्या करून टाकून द्यायचा. त्याने पहिली ज्यावेळेस हत्या केली त्यावेळेस सुद्धा त्यानं दुसरी ही हत्या अशीच करायचं ठरवलं. त्यानेही दुसऱ्या एका महिलेला जाळ्यामध्ये ओढलं आणि त्याला तो निर्जळ ठिकाणी घेऊन गेला आणि त्या ठिकाणी सुद्धा त्या महिलेसोबत संबंध ठेवले आणि नंतर त्याची इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्या महिलांना दगडांना ठेचून तो ठार करून निर्जळ स्थळी जिथं कोणीही माणूस जात नाही अशा ठिकाणी तो मृतदेह टाकून द्यायचा. ही जी महिला आहे त्या महिलेच्या हुशारीमुळे ही घटना समोर आलेली आहे. हा अनिल सदाशिव नावाचा जो आरोपी आहे, खुनी आहे, तो अत्यंत क्रूर आणि चालाक होता. तो विवाहित महिलांना टार्गेट करायचा, महिलांना गोडगोड बोलायचा आणि जाळ्यामध्ये ओढायचा. असं करून त्याने दोन महिलांची हत्या या ठिकाणी केली होती. तिसऱ्या हत्याच्या तयारीत होता, त्यावेळी त्यांना पोलिसांनी पकडलेला आहे. तर तिसऱ्या महिलेला त्यानं गोड बोलून नेलं. त्यावेळेस ती महिला तिच्या लक्षात आलं की हा आपल्यासोबत काहीतरी करणार आहे. जंगलामध्ये गेल्यानंतर त्या महिलेने त्याच्यासोबत झटापट केली आणि तिथून पळ काढला. पळ काढत असताना त्या महिलांना रस्ता सापडत नव्हता, आजूबाजूला पूर्ण जंगल होतं. तिनं हुशारी करून ग्रामस्थ ज्या ठिकाणी आहेत ते ठिकाण त्यांनी गाठलं त्या महिलेनं आणि गाठल्यानंतर सर्व हकीकत त्या महिलांनी त्या ग्रामस्थांना सांगितली आणि तिथून पोलीस लोकांना कळवलं. पोलीस लोकांनी तात्काळ या क्रूर आरोपीला अटक केलेला आहे. तब्बल त्याने दोन महिलांची हत्या केली आहे आणि तिसऱ्या महिलांच्या हत्याच्या तयारीत होता, पण पोलिसांनी त्याला रंगेहात पकडलेला आहे. अशा क्रूर नराधमाला काय शिक्षा व्हावी ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढल्या आणि नवीन टॉपिक सोबत, तोपर्यंत धन्यवाद.